नवनीत राणा विरुद्ध कडू संघर्ष शिगेला पोहोचलेला असतानाच अमरावतीत प्रहारचा जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं Amravati लोकसभासाठी दिनेश बुब आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
प्रहार पक्षाच्या वतीने दिनेश बुब यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आज आमदार बच्चू कडू असेल किंवा राजकुमार पटेल असेल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिनेश बुब जे आहे ते प्रहारच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी त्यांची जी आहे ती Amravati च्या नेहरू मैदानात भव्य अशी सभा होणार आहे आणि आपण इथं पाहू शकतो या भव्य सभेचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. हे पूर्णच्या पूर्ण नेहरू मैदान जे आहे ते एका पेंडॉलने आच्छादित केलेलं आहे. बसण्यासाठी खुर्च्यांची जी आहे ती व्यवस्था केलेली आहे आणि आता या संपूर्ण परिसरामध्ये काही कार्यकर्ते सुद्धा जमायला सुरुवात झालेली आहे. याच विषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रहारचे नेते बल्लूभाई जवंजाळ आहेत,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. भाऊ, मोठं आयोजन जे आहे ते आज रॅलीचं इथं करण्यात आलेलं आहे, कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे?
भव्य विराट रॅली आज इथं निघणार आहे. दुपारी 1 वाजता एक मोठी भरगच्च सभा, ज्यात 60 ते 70 हजार लोक इथं आज संपूर्ण मतदारसंघातून दिनेश भाऊचा नामांकन अर्ज भरण्यासाठी येणार आहे. जे हाडामासाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी मनावर घेतली आहे आणि आम्हाला निश्चितपणानं खात्री आहे की दिनेश भाऊ प्रचंड बहुमतानं या निवडणुकीत निवडून येतील.
नक्कीच आता जर पाहिलं तर सर्वच पक्षातील जे कार्यकर्ते आहेत ते आम्हाला मदत करणार आहे अशी प्रतिक्रिया प्रहारचे नेते जे आहेत ते बल्लू जवंजाळ यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समीर अनिरुद्ध दावाडे, झी मीडिया, Amravati.